एस टी महामंडळाकडून कराराचा भंग, संघर्ष सामाजिक संघटना. संगमनेर बसस्थानकाच्या आवारात सुमारे अठरा युवक एस टी बस आल्यानंतर प्रवाशांना बिसलरीच्या पाण्याच्या बाटल्या, बिस्किटे, वेफर्स, चॉकलेट इत्यादी आवश्यक पदार्थ आणि पाणी विकत होते. त्यासाठी एस टी महामंडळाने या युवकांशी दरवर्षी करार करून परमिट दिलेले असते. या परमिटची वार्षिक रक्कम रुपये अकरा हजार चारशे पन्नास रुपये या प्रत्येक विक्रेत्याकडून एस टी महामंडळ घेत असते. या वर्षीचा परवाना हा मार्च दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस अशा कालावधीसाठी आहे. परंतु अचानक संगमनेर S T depot manager यांनी या युवकांचा व्यवसाय बंद करण्यास तोंडी सांगितले. त्यामुळे या युवकांनी संघर्ष सामाजिक संघटनेकडे संपर्क साधून याबाबत न्याय मिळण्याची मागणी केली. संघर्ष सामाजिक संघटनेचे संस्थापक तसेच शासनामार्फत निवडलेले गेलेले पथविक्रेते समितीचे सदस्य ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, शहराध्यक्ष दत्तात्रय कांडेकर यांनी या युवकांना सोबत घेऊन याविषयी डेपो मॅनेजर यांच्याशी चर्चा केली, परंतु डेपो मॅनेजर यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली. वास्तविक करार बंद केल्याची नोटीस या युवकांना दिलेली नाही, तसेच कराराची मुदत संपलेली नाही अशी विचारणा डेपो मॅनेजरला केली असता आम्हाला जिल्हा कार्यालयाकडून आदेश आल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे संघटनेने या आदेशाची लेखी प्रत मागितली, परंतु आम्हाला लेखी प्रत आलेली नाही, फोनवरून आदेश आले असे त्यांनी सांगितले. डेपो मॅनेजर यांनी अशा प्रकारे बेजबाबदार उत्तरे दिल्याने हा व्यवसाय चालू ठेवावा असे संघर्ष संघटनेने या युवकांना सूचित केले. कारण या युवकांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. कराराचे पैसे दिलेले आहेत, मुदत संपलेली नाही. हा व्यवसाय उन्हातान्हात एस टी बसच्या मागे पळत पळत जाऊन करावा लागतो, यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते. हा व्यवसाय बंद करून अचानक दुसऱ्या व्यवसायाची कोणतीही सोय नाही, त्यामुळे हा व्यवसाय चालू ठेवावा. तसेच यापुढे अधिक तीव्र आंदोलन तसेच इतर वेगळ्या मार्गाने या युवकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष संघटना प्रयत्नशील असेल अशी ग्वाही संघटनेने या युवकांना दिलेली आहे.